ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की चालता चालता रविराज किल्लेदार खाली कोसळतात, पण त्यांना भोवळ आलेली असते. तर अर्जुन त्यांच्या तोंडावर पाणी मारतो आणि बोलतो, अरे सिनियर, काय झालं तुला, उठ ना. तर सायली ही बोलते, सर काय झालं तुम्हाला, तुम्ही आता तर फोनवर बोलत होतात ना, मग तुम्हाला कोणाचा फोन आला होता? रविराज किल्लेदार बोलतात, पोलीस पोलीस स्टेशनमधून फोन होता. तर अर्जुन बोलतो, काय झालंय तू मला नीट सांगशील का? तर रविराज किल्लेदार सांगतात, माझी प्रतिमा प्रतिमा मला सोडून कायमची गेली, D N A test match झालीय. तर इथे सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलीये. तर मित्रांनो, इकडं प्रियाला मेसेज आलेला असतो की तिचं काम झालं आहे म्हणून. तर नागराज आणि प्रियाला दोघांनाही आनंद होतो, ते ह खूपच हसायला लागतात. तर प्रिया बोलते की किल्लेदार, आता तू लवकरच घरी ये, म्हणजे मी माझा ड्रामा करायला मोकळी. तुझी ही खोटी मुलगी तुझ्या खऱ्या बायकोसमोर तिचा ड्रामा अगदी व्यवस्थितपणे सुरू करेल. तर इकडे मंदिरामध्ये अर्जुन बोलतो, अरे senior, Tu D N A taste वगैरे काय बोलत आहे? तर सायलीही विचारते, काय झालंय सर, सांगा ना. तर त्यावरती रविराज किल्लेदार जी हकीकत झालेली आहे ते सगळं सांगतात. खरं तर त्यांनी फक्त आपल्याला फोटो दाखवले आहेत, म्हणजे प्रतिमाची डेड बॉडी सापडलेली वगैरे ते सगळं रविराज किल्लेदार अर्जुनला सांगतात. पण ती बॉडी प्रतिमाचीच आहे हे आपल्याला माहीत करून घेण्यासाठी तन्वीची आणि प्रतिमाचे डी एन ए टेस्ट केली होती आणि त्याचे रिपोर्ट आज आलेत आणि ते पॉझिटिव्ह निघालेत असं किल्लेदार अर्जुनला सांगतो. तर अर्जुनला एक क्षणाला डोळ्यात पाणीच येतं आणि तो गपकन रविराज किल्लेदारला मिठी मारतो. तर बाकी सगळ्यांच्याही पायाखालची जमीन सरकलेली असते आणि पूर्णा आजी तर हंबरडाच फोडते. तर पूर्णा आजी रडता रडता बोलते, हे देवा, तू प्रतिमाच्या ऐवजी मला का नाही नेलंस रे तू? तर कल्पनाताई पूर्णा आजीला समजवतात, असं नका बोलू पूर्णा आजी. तर पूर्णा आजी बोलते की मला आता तन्वीला भेटावं लागेल, मी अशा अवस्थेत तिला एकटीला नाही सोडू शकत. तर अर्जुन बोलतो की सिनियर, आपल्याला घरी जावं लागेल, आपल्या सगळ्यांना घरी जावं लागेल असं बोलतो आणि तो रविराज किल्लेदारांना त्यांच्या पायावर उभंही राहता येत नसतं तरी ते त्यांना उभं करतात आणि सगळेजण घरी जातात. तर इकडे दुसरीकडे प्रिया बोलते, कुठे आहे हो हा किल्लेदार, एवढा कसा ढिल्ला आहे हो तुमचा भाऊ, एवढा वेळ कोणी मंदिरात उभं राहतं का? आता त्यांनी घरी यायला पाहिजे ना, मला असं झालंय कधी एकदाचा तो घरी येतोय आणि मी माझा ड्रामा करतेय. तर नागराज बोलतो, मलाही अगदी तसंच झालंय. तेवढ्यातच सगळेजण दारात येऊन उभे राहिलेले असतात.
तर सगळ्यांना दारात पाहून प्रिया आणि नागराजला भीती वाटते, यांनी आपलं काही बोलणं ऐकलं का काय. पण तन्वी मात्र तिला काही फरक नाही, ती तिचा ड्रामा करायला सुरुवात करते. रविराज किल्लेदार हे तन्वीसमोर येऊन उभे राहतात. तर तन्वी लगेच ड्रामा करायला सुरुवात करते आणि बोलते, बाबा तुम्ही आणि पूर्ण आजी इथे? तर रविराज किल्लेदार बोलतात, मला पूर्ण आजीला सगळं खरं सांगावं लागलं गं बाळा. आणि ते तिला घाबरतच सांगतात की D N A test match झाला आहे, तुझी आई आता जिवंत नाही, तुझी आई आपल्याला कायमची सोडून गेली, असं ते तन्वीला सांगतात. तर बाबा असं म्हणत प्रिया रविराज किल्लेदारांच्या गळ्यात पडते. तर सुमनही रडत असते. तर तेवढ्यात दारात अश्विन आणि अस्मिता येते. अर्जुनने त्यांनाही मेसेज करून सांगितलेलं असतं. तर अर्जुन अश्विनजवळ जातो. अश्विन अर्जुनला विचारतो, दादा हे कसं झालं? तर अर्जुन अश्विनला खुणावतो आणि बोलतो की आमच्यासाठीही हा धक्काच आहे. त्याच्यानंतर इकडे पूर्णाजीही खूप रडत असते आणि प्रियाचा मात्र ड्रामा झाले ड्रामा करायला सुरुवात झालेली असते. तर ती बोलत असते की बाबा मी पोरकी झाले हो, आता मला कोणीच तुमच्याशिवाय मला कोणीच राहिलं नाही. आणि ती खूप जोरजोरात रडत असते. तर पूर्णाजी बोलते, असं नको बोलू गं बाळा, तुला असं कोणी नाही, आम्ही सगळे आहोत ना तुझ्या पाठीशी. तर कल्पनाही बोलते की रडू नकोस तन्वी, असं बोलू नकोस, अगं तुझ्या बाबांना बघ, तुझाच आधार आहे. त्याच्यानंतर साई सायलीही प्रियाजवळ जाते आणि प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलते, रडू नकोस प्रिया. तर ती सायली तिथे आल्यावरती सायली पुढे काही बोलण्याच्या आतच प्रिया तिचा जोरात हात झटकते आणि अर्जुन हे पाहतो. अर्जुन विचार करतो की एवढ्या दुःखातही ती सायलीसोबत कशी वागते. आणि नागराज बोलतो, आता आपल्याला हे सत्य काहीही झालं तरी स्वीकारावं लागेल. तेवढ्यात लगेच प्रिया उभी राहते आणि बोलते, नाही, हे सत्य नाही, हे मी अजिबात स्वीकारणार नाही, मला अजिबात खरं वाटत नाही, असं म्हणून ती धावतच तिच्या रूममध्ये निघून जाते. तर सुमन बोलते, तुम्ही सगळेजण काळजी करू नका, मी आहे तन्वीकडे. आणि ती तन्वीच्या मागे तिच्या रूममध्ये जाते. तर इकडे रविराज किल्लेदार आणि पूर्णाजी दोघेही खूप रडत असतात. तेवढ्यात सायली इकडे प्रतिमा आत्यांच्या फोटोकडे येते आणि का माहीत तिला मनातून असं वाटत असतं की प्रतिमा आत्या जिवंत आहेत, कारण तिला ते रडू येतच नसतं, तिला त्याचं वाईट वाटत नसतं, तिला मनापासून असं वाटत असतं की प्रतिमा आत्या जिवंतच आहेत. आणि ते प्रतिमा आत्याचा फोटो एक साईडला झालेला असतो, म्हणजे पडायला झालेला असतो. तर प्रतिमा तो फोटो सरळ करून ठेव सॉरी सायली तो फोटो सरळ करून ठेवते. सायली विचार करते, इतका दिवस सगळ्यांना ठाम वाटत होतं की प्रतिमा आत्या जिवंत आहेत, पण आज मला अगदी इतकं ठाम का वाटतंय प्रतिमा आत्या जिवंत आहेत? तुम्ही आहात ना जिवंत प्रतिमा आत्या, बोला ना काहीतरी, असं म्हणत सायली प्रतिमा आत्यांच्या फोटोकडे पाहत असते. तर इकडे दुसरीकडे प्रिया ही तिच्या आईची साडी घेऊन रूमच्या बाहेर आलेली असते.
तर तन्वी त्या साडीकडे बघून बोलते, आई तुझी ही एकच वस्तू आहे गं माझ्याकडे आणि तुझ्या या वस्तूमध्ये मायेचा स्पर्श आहे, मायेची ऊब आहे गं, असं म्हणून रडायला सुरुवात करते. रविराज किल्लेदार तिथे येतात आणि तन्वीला बोलतात, रडू नकोस बाळा. तर तन्वी बोलते की आई तू आता परत कधीच येणार नाही का गं माझ्याकडे? मी आता कशी जगू तुझ्याशिवाय? तर पूर्णाजीही तिथे येऊन तिला रडू नको असं समजवतात. सायली मात्र प्रियाकडे एकटक पाहत असते. तर इकडे अर्जुनला इन्स्पेक्टरचा फोन आलेला असतो. तर तो फोन रविराज किल्लेदारांच्या मोबाईलवर आलेला असतो. तर फोन अर्जुन उचलतो आणि हॅलो बोलतो. तर तो तिकडनं इन्स्पेक्टर सांगत असतात की तुमच्या बॉडीचा पोस्टमार्टम झाला आहे आणि तुम्ही बॉडी ताब्यात घेऊ शकता. तर तो फोन ठेवल्यानंतर नागराज विचारतो, काय रे अर्जुन, इन्स्पेक्टरचा फोन होता ना, काय बोलले ते? तर तो नागराजसोबत न बोलता डायरेक्ट रविराज किल्लेदारांकडे जातो आणि बोलतो की सिनियर, पोस्टमार्टम झालेला आहे आणि आपल्याला बॉडी ताब्यात घ्यायला बोलवलेलं आहे. तर प्रिया लगेच बोलते, प्रिया बोलते की काय हे शब्द, पोस्टमार्टम, बॉडी, पूर्णाजी हे शब्द माझ्या आईसाठी असूच शकत नाही आणि ती रडायला सुरुवात करते. तर अश्विन बोलतो, मी येतो तुमच्यासोबत. त्यासोबतच नागराजही बोलतो, मी पण येतो तुमच्यासोबत. तर अर्जुन सगळ्यांना बोलतो, तुम्ही कोणी येऊ नका, सगळे इथेच थांबा, मी आणि सिनियर जाऊन येतो. तर त्यांनी त्यानंतर आपल्याला असं दाखवलं आहे की प्रतिमा आत्यांची बॉडी म्हणजेच दुसरी कोणाची बॉडी प्रतिमा आत्यांची बॉडी समजून घेऊन आलेत आणि त्यांचं त्यांनी अंत्यसंस्कार केलेला आहे. तर प्रियाचा ड्रामा सुरूच असतो. त्यासोबतच रविराज किल्लेदार मनात बोलत असतो, प्रतिमा मी तुला जिवंतपणी शोधू नाही शकलो, मी एक चांगला चांगला नवरा, एक चांगला जावई नाही बनू शकलो, म्हणून कदाचित त्याची ही शिक्षा आहे मला. तर प्रिया आरडाओरडा करायला सुरुवात करते आणि बोलते, आई आई तू कशी मला सोडून गेलीस गं, नियतीने कशी आपल्या दोघींची ताटातूट केलीस गं, आता मी तुझ्याशिवाय कसं जगू, असं म्हणून आरडाओरडा करायला सुरुवात करते. तर नागराज नागराज मनात बोलतो, ही जरा ओव्हर रिॲक्ट होते, हिच्या ओव्हर रिॲक्टमुळे आमच्यावर कोणाचा संशय यायला नको म्हणजे झालं. तर कल्पनाताई तिथे येऊन प्रियाला बोलतात, शांत हो गं प्रिया, एवढा किती त्रास करून घेते स्वतःला, जरा थोडा शांत हो. तर प्रिया बोलते की अगं कल्पना मामी, माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या आया त्यांच्यावर किती प्रेम करतात गं, त्यांच्यासाठी किती काही करतात, आता मला तसं काहीच मिळणार नाही, मला माझ्या आईच्या हातचं कधी खायला मिळणार नाही किंवा मला कधी तिची माया मिळणार नाही. तर इकडे नागराज बोलत असतो, किती किती ती ओव्हर ॲक्टिंग, स्वतःची खरी आई जरी मेली असती ना तरी तिने एवढी ओव्हर ॲक्टिंग केली नसती, एवढी ओव्हर ॲक्टिंग करते. तर ते तो तर नागराज तिला हाताने खुणवतो, गप्प बस जरा. तर इकडे सुमन तर सुमनलाही धक्का बसलेला असतो. सुमन रडता रडता बोलते, काय हे आपल्याला अचानक कळालं, आपण इतका दिवस आपण इतका दिवस वहिनींच्या आशेवर बसलो होतो की एक ना एक दिवस त्या परत येतील आणि खूप रडत असते. तर नागराज तिला बोलतो, अगं सुमन, पण हे अस्तित्व आहे ना आणि ते आपल्याला स्वीकारावंच लागेल. तर इकडे सायली बोलते की मला असं का वाटतंय प्रतिमा आत्या जिवंत आहेत, त्या गेल्याचं मला दुःख का होत नाही, मला असं का भास होतोय की प्रतिमा आत्या माझ्या आसपासच आहेत म्हणून. तर इकडे पूर्णा आजी रविराज किल्लेदारांकडे जातात. तर पूर्णा आजी रविराज किल्लेदारांजवळ जाऊन रडत बोलतात की काय झालं हो रविराज, आपण इतका वर्ष वाट पाहिली त्याचं आपल्याला हे फळ मिळालं का? आपण इतका वर्ष वाट पाहिली त्याची इच्छाशक्ती अशी मिळाली का आपल्याला? तर रविराज किल्लेदार बोलतात, नाही हो पूर्णा आजी, मीच कमी पडलो, मीच कमी पडलो एक नवरा म्हणून, एक जावई म्हणून मीच नाकर्ता ठरलो. तर आता आपल्याला सगळेजण रडताना दिसतायत असं दाखवलं आहे, पण सायली मात्र काही रडत नाही. त्यांनी जास्त फोकस सायलीवरच केलेला दिसतोय, कारण सायलीला असं वाटत असतं की प्रतिमा आत्या ह्या जिवंतच आहेत. त्याच्यानंतर अश्विन बोलतो की काय अवस्था झाली आहे रव रविराज काकांची आणि पूर्णा आजीची. तर इकडे प्रिया तन पूर्ण पुन्हा पूर्णा आजीजवळ जाते आणि पूर्णा आजीच्या गळ्यात पडून रडायला सुरुवात करते. तर अस्मिता अश्विनला बोलते, आपण यांना सगळ्यांना घरी घेऊन जाऊयात का? तर अर्जुनचं लक्ष सायलीवर जातं आणि अर्जुन सायलीकडे जाऊन बोलतो की तुम्ही बऱ्या आहेत ना? तर सायली त्यावेळी अर्जुनला बोलते, हो सर, मी बरी आहे, पण मला असं का वाटतंय प्रतिमा आत्या जिवंत आहेत, त्या गेल्याचं मला दुःखही होत नाही आणि रडूही येत नाही, मला असं वाटत वाटतंय की त्या माझ्या आजूबाजूलाच आहे. तर अर्जुन बोलतो की तुम्हालाही सगळ्यांसारखा कदाचित धक्का बसलेला आहे, तुम्हाला शॉक बसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं फील होत असावं. तर इकडे चैतन्यालाही अर्जुनचा मेसेज आला असावा. तर चैतन्य मेसेज पाहतो आणि बोलतो, बाप रे, प्रतिमा आत्या गेल्या. त्याला धक्काच बसतो. त्यानंतर साक्षी त्याच्याकडे पाहते आणि बोलते, काय रे चैतन्य, कोणाचा मेसेज होता, काय झालं, तू असा का रिॲक्ट करतोय, सांग ना मला काय झालं. तर चैतन्य सांगतो, साक्षी, प्रतिमा आत्या गेल्या. तर साक्षी बोलते, अरे बापरे. त्याच्यानंतर साक्षी बोलते, खरं तर मी सुद्धा आले असते, पण त्यांना मी तिथं आलेलं आवडणार नाही, अजून त्यांच्या दुःखामध्ये भर कशाला, त्याच्यामुळे तू जाऊन ये. तर चैतन्य एका क्षणाचा विचार न करता तिथून निघतो. तर सगळेजण इकडे ते विधी पूर्ण करून घरी आलेले असतात आणि सायली प्रतिमाच्या फोटोला पुसून अर्जुन आणि सायली फोटो ठेवतात. सायली सगळे फुलं वगैरे घेऊन येते, कारण त्यांना बाकीचे उरलेले विधी करायचे असतात. तर म्हणजे तिथे काम करायला अर्जुन, अश्विन, सायली, कल्पना सगळेच असतात. त्याच्यानंतर कल्पना सुमनला विचारते, सुमन, तेलाचा डब्बा कुठे ठेवला आहे, कारण आपल्याला आता समई लावावे लागेल ना, अखंड समई फोटोसमोर ठेवावी लागेल. तर सुमन बोलते की तेलाचा डब्बा आतमध्ये आहे. तेवढ्यात सायली बोलते की मी घेऊन येते. तर तेवढ्यातच चैतन्य तिथे येतो. तर चैतन्य अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला बोलतो, अर्जुन काय रे, हे सगळं शॉकिंग आहे. तर अर्जुन त्याला बोलतो की हां, भेट सिनियरला. तर तो जातो आणि पूर्णा आजी आणि रविराज किल्लेदारांना भेटतो. तर चैतन्याला पाहून पूर्णा आजी आणखीनच रडायला सुरुवात करते. तर त्याच्यानंतर सायली तिकडनं तेलाचा डब्बा घेऊन येत असते आणि इकडनं कल्पना अस्मिताला बोलते की पूर्णा आजींचे रडून रडून खूप हालत झालेले आहे, त्यांच्यासाठी थोडं पाणी घेऊन ये. तर अस्मिता पाणी आणायला जाते. तर अस्मिताचा न कळतपणे सायलीला धक्का लागतो आणि धक्का लागल्यामुळे तेलाची जे डब्बा आहे तो खाली पडतो, पूर्ण सायलीच्या अंगावर सांडतो आणि स पूर्ण तिची साडी खराब होते. तर सायली सगळ्यांकडे घाबरल्यासारखी बघायला सुरुवात करते. तर इथेच आजचा भाग पूर्ण झालेला आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की सुमन बोलते की क सायलीला की तू आतमध्ये जाऊन कोणतीही एक साडी घालून ये. तर सायली जाऊन प प्रतिमाची साडी घालून येते. तर तिने जी साडी घातलेली आहे ती पाहून तिच्याकडे सगळेजण पाहतच असतात. तर तन्वी येऊन सायलीला बोलते की तुला माझ्या आईची साडी कोणी घालायला सांगितली, काढ ती साडी. तर पूर्णा आजी तन्वीला राहू देत बोलते आणि बोलते की सायलीमध्ये मला आज माझी प्रतिमा जिवंत असल्याचा भास झालेला आहे, वाटते माझी प्रतिमा जिवंतच आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.